हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलचं नाव अमित मोहिनी ब्लॉग्समध्ये. चॅनलचं नाव, माझं पहिलं चॅनलचं नाव होतं स्टार्टिंग फूड लॅब, आता नाव मी चेंज केलं आहे. आता आज आपण बनवणार आहे चिकन, सुक्कं चिकन आणि थोडं कालवण. त्या चिकनचं थोडंसं आपण कालवण बनवणार आहे. आणि माझ्या बाळाला आळणी काढायचं आहे मला. तुम्हाला वाटत असेल आम्ही रोज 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 चिकनच करतो म्हणून, हे कुकरमध्ये आपल्याला टाकायचं आहे. रोज रोज यांचे चिकनचे व्हिडिओ असतात असं तुम्हाला वाटत असेल, पण तसं काय नाही आहे. चिकन फक्त आमच्या घरी बुधवारी आणि रविवारी याच दिवशी असतं. ते व्हिडिओ टाकायला उशीर होतो ना, त्याच्यामुळे ते लेट पडतात. आता आपण चिकनला थोडंसं हळद आणि मीठ टाकलं आहे. आता याला आपण गॅसवर ठेवूया. चला आपण आता याला गॅसवर ठेवूया थोडं. 3 शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला आळणी काढण्यासाठी. त्याच्यावरच आपण पाणी गरम व्हायला ठेवले कुकरमध्ये, कुकरच्या वरतीच वाफेवर, आणि ते पाणी चिकनमध्ये सोडायला. बारीक गॅसवरच चिकन थोडंसं वाफू द्यायचं. आता आळणीमध्ये काही मसाला टाकायचा आहे मला, ते मी दाखवते तुम्हाला. आता आपण आळणीमध्ये टाकायला थोडासा मसाला असा वाटून घेऊया. आळणी असा हा मसाला टाकला ना आळणीमध्ये, इतकी टेस्ट लागते ना त्या आळणी पाण्याची, असं वाटतं त्याच्यासोबतच भात आणि भाकरी खाऊन मस्त लागते. एकदा करून बघा, लहान मुलांना तर खूप आवडतं. त्यासाठी मी टाकते, तन्मयला काढायचे ना आळणी, त्याच्यामुळं काढते थोडंसं मीठ. आता याला लाटण्याने आपण वाटून घेऊया. हे बघा, हा मसाला असा एवढूसा वाटला आहे आपण. आता आपण अळणीमध्ये टाकूया. हे बघा, आपलं आळणी वाफ येते पूर्ण कॅमेऱ्यावर. त्यात मसाला टाकूया. थोडा जाडसरच ठेवायचा आहे, का ते कुकरच्या ह्याच्यामध्ये शिजून जाणार ना ते, त्याच्यामुळं जाडसरच ठेवायचं. आपण याला थोडं मिक्स करून घेऊया. कॅमेरा एका हातात आणि एका हाताने कुकिंग अजिबात जमत नाही. कॅमेरा इकडे तिकडे हलला जातो, मला पण बघता येत नाही त्या कॅमेऱ्यामध्ये. आपण थोडंसं पाणी टाकूया, एकदम थोडं. चव जाते नाही तर पाणी टाकल्यावर, जास्त पाणी टाकल्यावर त्याची चव जाते, म्हणून थोडंसं टाकायचे. तर आपण याला 2च शिट्ट्या घ्यायचे.
अशा दोनच शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या. गॅस थोडासा फास्ट ठेवूया आपण. चला, आता आपलं चिकन झालेलं आहे. कुकरचे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. हे बघा, पिवळं अळणी कसं दिसतंय बघा. असं लहान मुलांना ना खूप आवडेल अशा पद्धतीने केलं तर. हे बघा. अशा पद्धतीने केलं ना, आवडीने खातील ते. आता आपण आळणी याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आता. बघा किती छान आणि एकदम मस्त दिसते. आता आपण घेऊया कांदा भाजून. फक्त कांदाच घेतलाय आज मी, खोबरं वगैरे नाही घेतले. कांदाच भाजायचा आपल्याला. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत मसाले बघून घेऊया. हे बघा आपले मसाले, हे कोथिंबीर, हे अद्रक, लसूण, हे टोमॅटो. कांदा बघा आपला लालसर होतो. थोडा आपल्याला सुक्कं बनवायचं आहे आणि थोडं रस्सा बनवायचा आहे. थोडाच बनवायचा आहे रस्सा, जास्त नाही बनवायचा. उद्या खायचं नाही ना, गुरुवार आहे उद्या, त्याच्यामुळं.
झालंय आपलं हे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. हे बघा, कांदा टाकलाय मिक्सरच्या भांड्यात. आता आपण याला वाटून घेऊया. कढई तापली आपली. तेल तापलं, कढीपत्ता घातला. किती कमी मसाल्यामध्ये फक्त कांदा, अद्रक, लसूण. आता आपलं हे घरचं घाटी मसाला घरचा. घालूया 2 चमचे. त्याच्यामध्ये चिकन टाक, त्याच्यामध्ये त्याला मिक्स करून घेऊया. थोडं आणि पाणी आपण कोथिंबीर टाकून याला चिकन शिजताना टाकलंय. आता अंदाजानुसारच टाकायचं आपल्याला मीठ. चिकन झालेलं आहे आपलं हे. आता आपण एका वाटीत काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपल्याला रसाभाजी करायची. कढई आपली तापलेली आहे. आता रस्सा भाजी करायची आपल्याला. सुक्कं चिकन आहे ना, त्याचंच तेल आहे. त्याच्यामध्ये मसाला ॲड करूया. त्याच्यामध्ये मी थोडं खोबरं ॲड केलं. आता आपण याच्यामध्ये सुद्धा 2 चमचे तिखट घालूया.
मसाला आपला भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूया. मध्ये कढीपत्ता वगैरे नाही टाकायचा, त्याच्यामध्ये नाही टाकायचा, वास मारतो तो चांगला भाजल्यानंतर. आमची रेडी झालेली आहे आपली रस्सा भाजी रेडी झालेली आहे चिकनची. टेस्टी टेस्टी अशी.